अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 71803 डहाणूमध्ये आशागड येथील एक रमेश गोरखाना नावाचा एक कुटुंब आहे आणि त्याला झोपडं आहे त्याचं आणि त्याला वीज बिल आलेलं आहे 1,25,000 रुपये.
छापल्याप्रमाणे
ते बिल काय भरू शकत नाही आणि तिथल्या कर्मचाऱ्यांची एवढी दादागिरी चाललेली आहे की ते वीज बिल भरलं नाही तर त्यांचं मीटरचं कनेक्शन कट करतायत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने रमेश गोरखाना यांना वीज बिल कमी करून दिलं तर त्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये राहणारे जे असे अनेक कुटुंब आहेत की त्यांना अशा प्रकारची बिल आहेत 1 लाखाच्या वरती आलेली आहेत आणि फक्त घरामध्ये 1, 2, 3 बल्ब वापरले जातात. तर अशी जी वीज बिल आहेत तर रमेश गोरखाना जसा न्याय दिला तसा इतर जे आहेत ग्राहक त्यांना ज्यांना वीज बिल आलेलं आहे त्यांना तशा प्रकारचे वीज बिल कमी करून देण्यात येईल का, हा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न आहे की डहाणूमध्येच पळे डेहणे हे गाव आहे, गेल्या वर्षभरापासून मीटर लावलेले नाही परंतु वीज बिल चालू आहे. मीटर न लावता त्यांना वीज बिल चालू आहे. जवळजवळ 70 लोकांना वीज बिल आलेलं आहे, ते 6,000च्या वरती वीज बिल आलं आहे परंतु मीटर लावलेले नाही आहेत. तर अशा प्रकारचे जे काय ज्या कर्मचाऱ्यांनी असं जे वीज बिल मीटर न लावता जे वीज बिल दिलेलं आहे तर त्याच्यावर आपल्याला कारवाई आपण करणार आहात का?
सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जी घटना मांडली ती वस्तुस्थिती आहे की साधारणपणे 1 लाख रुपयाचं बिल त्या ठिकाणी आलं होतं. मीटरचं रिडिंग न घेता, त्याचा फोटो न काढता हे बिल त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. ज्यावेळेस त्यांनी तक्रार केली त्यावेळेस त्याचं ॲक्च्युअल फोटोग्राफ घेतला आणि ते बिल 28,000 रुपयेच निघालं, त्यातले 5,000 रुपये त्यांनी भरलेले आहेत. आपण सांगितलं अशा प्रकारे ही शक्यता आहे, कारण त्या कंपनीवर तर आपण कारवाई केलेली आहे, पण जसं यांचं आहे आणि तिथे काही लोकांनी अजून ज्या ज्या लोकांनी तक्रारी दिल्या त्या सगळ्यांचं बिल हे ॲक्च्युअल फोटोग्राफ घेऊन त्या फोटोग्राफप्रमाणे केलं आहे आणि त्यांना इन्स्टॉलमेंटही दिले आहेत. पण अजूनही काही लोक जर त्या ठिकाणी राहिले असतील तर निश्चितपणे तसे आदेश देण्यात येतील की या कंपनीने जिथे जिथे त्या भागात जिथे काम केलेलं आहे त्या कोणाचीही अशी तक्रार असेल तर त्यांचा ॲक्च्युअल फोटोग्राफ घेऊन आणि त्या ठिकाणी ते जे काही बिल आहे ते त्यांना सुधारित करून देण्यात येईल आणि त्याचे इन्स्टॉलमेंट देखील त्यांना निश्चितपणे देण्यात येतील. दुसरं जे आपण सांगितलं की गावाचं नाव माझ्या लक्षात नाही, पण ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मीटरच लागलेलं नाही आणि तरी देखील जर त्यांना बिल आलं असेल तर अशा प्रकारचं फॉल्टी बिल देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाईल. एकूण जो काही आपला डेटा आहे त्या किंवा जेवढे कन्झ्युमर आहेत या कन्झ्युमरला जे काही बिल जातात त्या बिलामध्ये फॉल्टी बिल जाण्याचा प्रकार होतो. तो साधारणपणे आपल्या सगळ्या भागामध्ये 0.3% फॉल्टी बिल्स हे गेलेले आहेत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्याचा प्रयत्न आपण सुरू केला आणि आपण जर बघितलं तर मागील वर्षी साधारणपणे 14,34,000 फॉल्टी बिल्स हे गेले होते.
यावर्षी मात्र या वर्षभरामध्ये त्याची संख्या आता अर्ध्यावर आलेली आहे, ती 7 लाखावर आलेली आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, कारण ह्या ज्या शेवटी आपल्या इथे वेगवेगळ्या एजन्सीजला काम दिलेलं आहे ते जाऊन फोटो काढतात आणि मग आपलं ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ते फोटो कॅप्चर होतो, त्या फोटोवरनं त्याचं मीटर रिडिंग आणि त्याचा जो काही जुना डेटा असेल याच्या आधारावर त्यांचं बिल जनरेट होतं. तर आता हे जे काही 14 लाखावरून 7 लाखापर्यंत फॉल्टी बिलांची संख्या आली आहे ते अजून कमी कशी होईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सुरू केला आहे. जसं आपण सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगतो आणि त्या भागात सूचना देखील देतो, कारण हा दुर्गम भाग आहे आपला सगळा पालघरचा जो काही भाग आहे आणि त्यामुळे अनेक वेळा इथे हे जे मीटर रीडर असतात हे फोटो काढायला जायचा कंटाळा करतात आणि थेट कुठलं तरी आपलं एक इमेज जनरेट करून ती इमेज पाठवून देतात. त्यामुळे इथे स्पेशल ड्राईव्ह आम्ही घ्यायला सांगू आणि अशा प्रकारचे जे बिलं 25 किंवा 50 हजाराच्या वरचे आहेत आणि घरं छोटी आहेत त्या सगळ्यांचं ड्राईव्ह घेऊन आणि त्या ठिकाणी त्याची जी ओरिजिनल त्यांना यायला पाहिजे तेवढी बिलं त्यांना देण्यात येतील आणि आवश्यकता असेल आणि त्यांनी मागितलं तर त्यांना इन्स्टॉलमेंटही देण्यात येईल.
टोपे साहेब बोला.